म्हणून आमची कदर करा गरिबाची. आणि आम्ही जो फुलाचं काय किंवा पैशाचा हार ना टाकीन तर
पैशामध्ये पाहिजे नाही.
पाणी द्यावा.
आशीर्वाद आहे त्यांचा.
हा, माझा आशीर्वाद आहे. मी महाकालीची, साखराईची, संतोषी माताची भक्तीन आहे.
नमस्कार, मी सागर कलाने, महाराष्ट्र प्रदेश महासचिव, अनुसूचित जाती विभाग. आज दर्यापूर येथील काही समाज बांधवांनी विमुक्त भटक्या जातीतील, अनुसूचित जातीतील काही लोक व संपूर्ण समाजाचा समूह मला भेटला. त्यांनी सांगितलं की आम्हाला गेल्या कित्येक वर्षापासनं घरापासनं वंचित आहोत, त्या ठिकाणी स्वच्छालय याच्यापासून सुद्धा वंचित आहोत, आम्हाला शेतात रानात जावं लागते, आम्हाला पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित आहोत, आमच्या घरापर्यंत पाण्याचे नळ नाही आहे. या अनुषंगाने आज आम्ही माननीय मुख्य अधिकारी साहेब दर्यापूर येथे आलो आणि यांना निवेदन सादर केलं. वास्तविक पाहता काल मुख्य अधिकारी साहेबांना आम्ही याबाबतची कल्पना दिली की आपण या लोकांच्या समस्या, या ठिकाणी असलेल्या समस्या आणि नगरपालिकेमध्ये असणाऱ्या संपूर्ण समस्या आपण लवकरात लवकर तातडीने निकाली लावावं. या अनुषंगाने आज आम्ही इथे निवेदन दिलं. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो, येणाऱ्या काळात जर नगर परिषदच्या माध्यमातून प्रशासनाने याच्यावरती दखल घेतली नाही तर आम्ही याच्यावरती तीव्र आंदोलन करू, तीव्र निषेध व्यक्त करू. वास्तविक पाहता अनुसूचित जाती जमातीतील, भटक्या विमुक्त जातीतील या समाजासाठी शासनाकडे निधी भरभक्कम असतो. हा निधी जातो कुठं? या निधीचा उपयोग पुरेपूर झाला पाहिजे, या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.